महापालिकेतील डॉ. आंबेडकर जयंती उत्सव समितीतर्फे आयोजित क्रिकेट स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा थाटात पार पडला.
सोलापूर महानगरपालिका कर्मचारी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती, सर्वंट सोशल फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य आरोग्य निरीक्षक संघटनेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आदर्श माता पिता पुरस्कार वितरण आणि सोलापूर महानगरपालिका अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी भरवण्यात आलेल्या क्रिकेट स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ इंद्रभुवन प्रशासकीय इमारतीसमोर पार पडला. पिंपरी चिंचवड महापालिका स्वच्छता विभागाचे ब्रँड अँबॅसेडॉर नारायण कनेरे, मुख्य सफाई अधीक्षक NC Birajdar, कामगार नेते अशोक जानराव, मुख्य आरोग्य निरीक्षक सुधाकर नागटिळक, पर्यावरण अधिकारी स्वप्नील सोलनकर, समता सैनिक दलाचे सचिव अनिल जगझाप, DK मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष गौतम कसबे, DK संस्थेचे उत्सवाध्यक्ष प्रज्वल माने, सफाई मजदूर संघटनेचे अध्यक्ष बाली मंडेपू, क्रांती युनियनचे अध्यक्ष लिंबराज जेठीथोर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शेषराव शिरसाट, उत्सव अध्यक्षा अंजली काकडे, ऑडिटर वनिता साठे, मार्गदर्शक हमीद हिरोली, बाळासाहेब गोतसुर्वे, खजिनदार सतीश नागटिळक, सचिन आवारे, सुनील भालेराव, शुभम रणखांबे, अमोल सावंत, सागर शिरसे, किशोर कांबळे, बुद्धप्रकाश बनसोडे, रोहित गवळी, विठोबा शिंदीबंदे, सुनील राठोड, रवी बनसोडे आदी उपस्थित होते. विजेता संघ सोलापूर महानगरपालिका सुरक्षा रक्षक, उपविजेता संघ सोलापूर महानगरपालिका झोन क्रमांक 6. मॅन ऑफ the match मनपा शिक्षण मंडळ नदाफ, best bowler Ajay Kamble, best batsman Akash Kamble.